तो माहोल बनलाय. प्रभाग क्रमांक 1 मधील संघ आज आमने सामने खेळले, यामध्ये अधिक वाढ झाली. किरवली आली, रोहिंजन आली तर अजून मजा येईल, परंतु आज खूप मजा आली.
नाही, जास्त मस्त, कारण अशा स्पर्धा फार कमी पाहायला मिळतात रोशन. आणि सोहेल शेख ज्यांना मुलगी देखील झालेली आहे आणि नक्कीच पहिली मुलगी आणि मुलगी म्हटली तर लक्ष्मी.
धनाची पेटी, पहिली बेटी धनाची पेटी.
हा.
तर चला आपण तात्काळ लढत आता सुरुवात करू. राष्ट्रवादी चषकाची मेगा फायनल याचसाठी केला होता अट्टाहास की शेवट अगदी गोड व्हावा, तो गोड क्षण पाहायला मिळतो.
डेफिनेटली चर्चा आणि चर्चा मात्र होताना पाहायला मिळत होती. त्याचबरोबर आपण पाहायला गेलं तर या स्पर्धेची अखंड चर्चा होताना पाहायला मिळाली आणि आज मेगा फायनल काय वातावरण तयार झालं रोशन पाटील सर. पाहायला गेलं तर मैदानाच्या चारही बाजूला अखंड प्रेक्षक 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 आणि प्रेक्षक वर्ग मायबाप पाहायला मिळतो इथे. ही स्पर्धा यशस्वी झाली आहे. ही स्पर्धा रमजान बाई शेख यांची म्हणजे यशस्वी होताना पाहायला मिळतोय.
एका षटकाची ही लढत पाहायला मिळेल. होप मिरर फाउंडेशन आयोजित राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष यांच्या माध्यमातून राष्ट्रवादी चषक 2025 चा मानकरी कोण? निकाल निकाल आणि फक्त निकाल यायला फक्त काही मिनिटं शिल्लक आहेत आणि त्यातील पहिल्याच चेंडूवरती आलेला हा बेधुंद करणारा हा दमदार चौकार.
सुरुवात दमदार केली आहे चौकारानं मात्र पाहायला गेलं तर, आणि तेच करायचं आहे तुम्हाला. एक षटकांचा खेळ आहे, जास्तीत जास्त धावा तुम्हाला बनवायचे आहेत. बिग मॅच, बिग मॅच आणि बिग फाईट इथे मात्र पाहायला मिळते. लाईट ऑफ करायचे आहेत प्लीज, आपल्या गाड्यांचे जे लाईट आहेत ऑफ करायचे आहेत.
मॅजिक ओव्हर, मॅजिक ओव्हर नसेल, फक्त ही मॅजिक ओव्हर आपल्या सांघिक कोठ्यासाठी असेल. प्रहार राहिलाय, क्षेत्ररक्षक तैनात, चांगली फिल्डिंग, 2 धावा परिपूर्णपणे प्राप्त होत आहेत. अगदी अंधुक वातावरण आहे, बॅड लाईट आहे, परंतु चांगला खेळ साकार करायचा आहे.
RCC Peth versus Bagh 11 Taloja या दोन मातबर संघांमध्ये एका बाजूला पाहायला गेला तर RCC पेठ मध्ये राहतो की कातील, त्यांना माहिती आहे ह्या रात्रीमध्ये क्रिकेट कसं खेळायचं. दुसऱ्या बाजूला बाग 11 तळोजा, नो बॉलचा इशारा, येणारा बॉल असणार आहे free hit.
Next ball, right arm over the wicket मारा केलाय. अंधुक वातावरण, झेल होईल काही आशंका आहे. ओहो, परंतु फील्डचा बॉल आहे, प्रयत्न चांगला राहिला, स्वतः गोलंदाज पुढे सरसावला. नाव आहे वकास. झकास अशी गोलंदाजी अलीकडच्या लढतीमध्ये या संघाची पाहिली. जसा तळोजा संघ जिंकला त्यांच्या प्रेक्षकांमध्ये वाढ झाली आणि मेगा फायनल मध्ये तुफान गर्दी पाहायला मिळते. जो मेगा फायनलचा सामना पेठ पेठ बनाम तळोजा.
हो डेफिनेटली आपण पाहायला गेलं तर अप्रतिमरित्या सामना मात्र रंगताना पाहायला मिळतोय आणि त्याचबरोबर दोन्ही संघ तेवढे ताकदवान मात्र इथे पाहायला मिळत आहेत.
हो, फटका चांगला इथे मात्र पाहायला मिळतोय. इथे संधी आहे का? क्षेत्ररक्षक बॉल पर्यंत पोहोचताना पाहायला मिळतात. एक धाव कंप्लीट केली, दुसरीचा प्राधान्य, 2 धावा सहजरित्या पूर्ण मात्र केल्या जातात इथे.
अतिशय दमदार लढत आहे. अगदी या सामन्याचा खेळाचा पहिला पहिला पूर्वार्ध पाहायला मिळतो. सांघिक कोटापुढे मार्गस्थ होताना पाहायला मिळतो, जिथे 11 धावसंख्या धावपटलामध्ये लागते. 11 धावा बिनगडी बाद ही स्थिती पाहावयास मिळते आणि गोलंदाज पुन्हा एकदा तयार बॉलिंग ट्रॅक वरती वकास. ओहो, प्रहार, मिनी हेलिकॉप्टर लँडिंग केलंय. No man's land, safe landing. 2 धावा प्राप्त होत आहेत.
एक एक धावी महत्वपूर्ण आहे आणि त्याचाच परिचय मात्र देताना मात्र पाहायला मिळतात. दोन्ही फलंदाज टेक्निकल फलंदाज आहेत, मोठे फलंदाज आहेत, नाव सातत्याने मात्र कमवलं गेले. एका बाजूला पाहायला गेलं तर बंटी जोशी ज्याच्या नावावरती 13 बाईक रोशन सर आणि एक कार आपल्याला पाहायला मिळते असा हा खेळाडू. दुसऱ्या बाजूला आपण पाहायला गेलं तर सोहेल हा सुद्धा खेळाडू पाहायला मिळतात. इथून मात्र तर गोलंदाजी तेवढी ताकदीची दाखणीची. 13 धावा धावफलकावरती. रिव्हर्स अटर्न करण्याचा प्रयत्न, अंधाराचा परिपूर्ण फायदा उचलला जातोय का? परंतु नाही आहे तिथे. एक धाव मात्र कंप्लीट केली जाईल.
अगदी बॅड लाईट, आमच्या शांताराम जाधव सरांनी टॉर्च ऑन केलाय. त्यांच्या गुणलेखक त्यांना पूर्णपणे माहिती देत आहेत, कारण सध्याच्या घडीला काहीशी बॅड लाईट आहे, तरी सुद्धा दोन संघ चांगले खेळत आहेत.
काय स्पर्धा झाली, काय स्पर्धा झाली आहे. रमजान शेख साहेबांच्या नावाला मात्र झळाळी प्राप्त करून देणारी भावी नगरसेवक म्हणून का त्याचं उत्तम उदाहरण. त्यांच्या प्रेमापोटी आलेले प्रेक्षक आणि खेळाडूंच्या प्रेमापोटी आलेले प्रेक्षक बरेचसे आपल्या इथे मात्र पाहायला मिळत आहेत. लोकलचा बॉल, अंतिम बॉल मात्र इथे पाहायला गेला तर ज्या पद्धतीने खोदून काढलाय क्षेत्ररक्षक आहे डीपमध्ये बॉलला उचलतील, फेकी करतील, तोपर्यंत एक सिंगलला डबलमध्ये डबलला तिहेरीमध्ये कन्वर्ट करण्याचा प्रयत्न, परंतु थ्रो इथे झालाय, कव्हर आहे तिथे, बॅकअप आहे.
हो,
अंतिम बॉलवरती धावा आल्या 3, 2 धावा आल्यात आणि या धावफलकावरती धावा लागल्या जातात त्या 16 धावा.
16 धावा,
विजयासाठी 6 बॉल 17 धावांची गरज.
17 धावा संख्येची आवश्यकता आहे. रमजान शेख यांची धावपल पहा, अगदी बक्षीस वितरण सोहळा त्यांना शाही करायचंय आणि या दृष्टिकोनातून काहीशा उपाययोजना आखल्या जात आहेत. रुपेश जर पाहिलं तर या स्पर्धेमध्ये काहीशे धक्कादायक निकाल हे घडले गेले होते, कारण गतवर्षीचे चॅम्पियन संघ होते जिथे स्टार ओवे आणि मुरवी संघानं बाजी मारली होती, परंतु हे दोन संघ बाजूला सारत नवीन दोन संघ येत आहेत.
हेच आहे आणि तेच हवं होतं. इथे मात्र पाहायला गेलं तर या स्पर्धेमध्ये चर्चा होत होती कोणतरी नवीन विजेता आपल्याला मिळणार आहे, कोण असे चॅम्पियन. इथे मात्र पाहायला गेलं तर एका बाजूला आहे रातो के कातील RCC पेठ, तर दुसऱ्या बाजूला बाग 11 तळोजा डिफेन्सिव्ह चॅलेंजर म्हणजे ओळख राहिली गेलेली आहे. दोन्ही संघ याच विभागातील एकमेकांच्या विरोधामध्ये मात्र लढताना पाहायला मिळत आहेत. प्रेक्षक हालत नाही आहेत पहा, प्रेक्षकांच्या डोळ्याची पापणी ही या मैदानाकडे राहिली आहे. म्हणजे इथे अंधार पडलाय, धुसूक अंधार झालेला आहे. बॉल दिसेल की नाही याचीही शंका मैदानामध्ये निर्माण झाली रोशन पाटील सर, आणि त्याच्यानंतरही हा क्रिकेट खेळला जातोय. हाच क्रिकेट आहे, हाच क्रिकेटचा विजय आहे. ही स्पर्धा आवडली असेल तर एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे या स्पर्धेच्या निमित्ताने. काय स्पर्धा झाली आहे, वेगी झाली, वेगी झाली या स्पर्धेला निर्मिती झाली आहे.
क्रिकेटमय वातावरण इथे प्रस्थापित होताना पाहायला मिळतो. होप मिरर फाउंडेशन आयोजित राष्ट्रवादी चषक यांच्या संयुक्त विद्यमानानं राष्ट्रवादी चषकाची ही दमदार मैफिल निशुल्क प्रवेश फी मध्ये प्रथम पारितोषिक रोख रक्कम 50,550 रुपयाचा मानकरी कोण? निकाल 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 आणि फक्त निकाल येणं बाकी आहे. काही मिनिटांमध्ये हा निकाल सादर होईल.
राष्ट्रवादी चषक 2025चा चॅम्पियन संघ कोण आहे त्याची चर्चा. बॉल हवेमध्ये आहे, डाऊन the ball.
ओ
अंधाराचा हा परिणाम आहे. जर का हा अंधार नसताना तर हा झेल झाला सर. रोशन पाटील सर, जज करता आला नाहीये आणि पहिली महत्वपूर्ण विकेट तिथे मिळालाय जीवदान.
नक्कीच पहिल्या चेंडूवरती जीवनदान मिळतोय. तिथे खेळाडू बाद होताना वाचलाय. नाव आहे उस्मान पटेल. उस्मान पटेलचा झेल सोडणं निश्चितच मागणं ठरेल का पेठ संघासाठी? 5 चेंडू जिंकण्यासाठी 15 धावसंख्येची आवश्यकता. गोलंदाज तयार. ओहो, अंधुक वातावरण आणि या वातावरणामध्ये जल्लोषाचं वातावरण. Run out of the park, it's a big hit, six षटकार. संदीप सर काय म्हणाल, ज्या दर्जाचा सामना करतोय?
हाँ, क्या बात है, इतने अंधेरे में छक्का मारने की हिम्मत वही कर सकता है जिसका नाम है रायगढ़ का टाइगर
उस्मान पटेल नाम है, जुना जाणता खेळाडू नव्हे तर रायगड आपण पाहायला गेला तर खूप अनुभव रोशन पाटील सर यांच्या बरोबर आहे.
जुना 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 जाणता खेळाडू.
अंधारात अशाही मॅचेस बऱ्याच खेळलेल्या आहेत, परंतु हा वेगवान तेज तरार बॉल आता आलाय डॉट. समीकरण परत एकदा बदलले गेले. RCC पेठ की इथून बाग 11 तळोजा, तळोजा की मात्र पेठ. 3 चेंडू आणि 9 धावांची गरज रोशन पाटील सर.
3 चेंडू 9 धावा समोर पाहायला मिळतो उस्मान. बॉलिंग ट्रॅक वरती आग ओकणारी गोलंदाजी साकार करायची आहे टीम पेठला. रातो की कातील बनायचं असेल तर ही मॅच त्यांना जिंकायची आहे. तलोजा संघ आपली ताकद दाखवतोय. तलोजे संघाचे प्रेक्षक, त्यांचा दबाव पेठ संघावरती आहे आणि हे पाहता हा त्यांना पूर्णपणे दबाव झुंगारायचा आहे.
हाँ रोशन, आप सही मायने में जिस टीम को कहा जाता है रातों के कातिल, आप वही टीम ये विदाउट हाईलाइट में मैच खेल रही है, अंधेरे में मैच खेल रही है.
2 चेंडू आणि आता ये नया क्रिकेट है सर, नया क्रिकेट. रोशन पाटील सर काय म्हणाल, नवीन क्रिकेट अंधारातलं?
सर्वात मोठं रणकंदन, सर्वात मोठा हा सामना यंदाच्या हंगामातील. शांत रवैया आजमावलाय. एक धाव पूर्ण होते, दुसरीचा प्रयत्न, 2 धावा सहज गतीनं प्राप्त होत आहेत आणि आता अंतिम टप्प्यामध्ये समीकरण, एक चेंडू जिंकण्यासाठी कंपल्सरी 5 धावसंख्येची आवश्यकता. पंचतारांकित स्पर्धेमध्ये पंचतारांकित सामना, परंतु दोन संघांसाठी मी एकच म्हणेन, मनाशी बाळगलेलं स्वप्न पूर्ण झाल्याशिवाय संघर्षाचं मैदान हे सोडायचं नसतं, लढायचं असतं, लढायचं असतं आणि फक्त लढायचं असतं.
ओ हो हो, काय सामना रंगताना पाहायला मिळतोय. ही स्पर्धा आणि हा सामना जर आवडला असेल तर एकदा जोरदार टाळ्या व्हायला पाहिजेत. वाव, राष्ट्रवादी चषक 2025, 1 बॉल 5 धावांची गरज.
ओ
ओ भागिए, चलिए, दोनों टीम के समर्थक जाइए मैदान के अंदर.
0 रुपये एंट्री फ्री होती आणि त्याच्यानंतर मात्र पाहायला गेलं तर या राष्ट्रवादी चषक 2025चा चॅम्पियन संघ ठरलाय रातो के कातील RCC Peth.
RCC Peth संघाचा ग्रेट असा हा कार्य राहिला आणि अंतिम क्षणी पेठकरांना आनंद आणि आनंदाने फक्त आनंद दिला. आणि अशा या संपूर्ण पेठ संघाचं कौतुकास्पद कार्य आणि तळोजे संघाने सुद्धा दमदार कार्य या संपूर्ण स्पर्धेमध्ये साकार केलं. आणि याच मुलगी काय रमजानजी शेख यांच्या माध्यमातून सर्व खेळाडूंचं मनपूर्वक मनपूर्वक आभार आणि त्यांना शुभेच्छा देत आहेत. चला डीजे, एक गाणं प्ले होऊ द्या रमजानभाई शेख यांचं.
त्याचे विचार आहेत नेक.
रमजान यायचं, आपण सन्मान घेणार आहोत इथे आज. या इथे, इथे या. हो, इथे या. रमजान या, कारण ज्या पंचांनी, ज्या समालोचकांनी या स्पर्धेमध्ये हा हे घे.
तर चला, स्वागत कक्षामध्ये यायचंय. पेठकर खुश आहेत, तळोजे खुश आहेत. त्या दर्जाचा काहीसा सामना रंगताना पण पाहिला.
हॅलो, हा या सन्मानाकडे आपण वळणार आहोत. शाल आणि गुच्छे इकडे घ्या. हा वकास चा पारितोषिक आमच्याकडे जमा आहे 2500 रुपये मुसा यांनी त्यांना दिलेला आहे. मी आवाज देईन तेव्हा वकास यायचं आपण. चला अरमान, अरमान, चला. होप मिररचे आमचे सर्व.